मी माझी ओळख देतो. मी बालाजी Abadar, नाही ना रेकॉर्डिंग चालूच राहील.
रेकॉर्डिंग बंद करून ठीक आहे.
मी बालाजी Abadar, निर्भय महाराष्ट्र पार्टीचा कार्यकर्ता आणि राज्याचा संघटक.
अच्छा, हो,
तर आम्ही तुम्हाला एक एक दोन हजार पंचवीस रोजी एक निवेदन दिलं होतं आणि आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार भ्रष्टाचाराबाबत आम्ही तक्रार केली.
अच्छा.
तर त्याला आता तब्बल सहा महिने झाले. त्याच्यानंतर आम्ही रिमाइंडरही दिले. आता सामान्यपणे सामाजिक कार्यकर्त्यावर आरोप असतात की हे आतताईपणा करतात आणि गोंधळ घालतात. तर आमचा संयम साधारणपणे सहा महिने म्हणजे चांगल्यापैकी. तर आमच्या पत्राची अजून आपण दखलच नाही घेत.
नाही, आता तुमच्या एक एक दोन हजार पंचवीस जे आपलं पत्र होतं त्यावेळेस तत्कालीन अधिकाऱ्यांनी काय कारवाई केली मी पाहतो. मी जे तेवीस मार्च दोन हजार पंचवीस पासून मी इथे रुजू झालेलो आहोत. आपलं मला वाटतं एक कलेक्टर ऑफिस आपण एक पत्र दिलेले आहे आता नुकतंच, तर ते माझ्याकडे आलेले. मी आजच तुम्हाला एक परवाची तारीख बुधवारी चर्चेसाठी बोलवण्यासाठी पत्र काढतोय. ते दिलेले आहे. आता तुम्ही वाटलं तर आजच त्याची पोचही घेऊन जा. आपण बुधवारीसाठी आता तुम्ही आलाच आहात, आपण आजही चर्चा करूयात.
तर आम्हाला सर हे आवश्यक आहे की आम्हाला आम्हाला असं कुठल्याही कार्यालयात जाऊन हस्तक्षेप करायची काही गरज नाही. पण आमच्याकडे ज्या तक्रारी येतात त्या तक्रारीनुसार जी लोक बालपणापासून बांधकाम कामगार म्हणून काम करतात, आता त्यांचं वय पंचेचाळीस झालं, अशा लोकांना अजून या योजनाचा लाभ मिळाला नाही.
हा,
आणि जी लोक बांधकाम कामगाराशी संबंधच नाही ते अशी लोक लाभान्वित झाली. तर ह्या गोष्टी कुठेतरी न पटणाऱ्या.
ते आपण दोन्ही संदर्भात आपण काय काय केलं मी तुम्हाला सांगतो की मंडळाने जनजागृती केलंच होतं, परंतु आता जे खरे कामगार आहेत काही काही ठिकाणी त्यांची नोंदणी नाही झाली, तुमचं बरोबर म्हणणं आहे. आपण त्यासाठी काय होतं, आता सध्या ग्रामसेवकही सही शिक्का देत नाही कामगारांना. आपण त्यांच्याशीही बोलतोय, सीओ मॅडमशी आपण एकदा चर्चा केलेली आहे, परतही करणार आहोत. म्हणजे ग्रामसेवकांनी जर खऱ्या कामगारांना बाबा ह्यांनी नव्वद दिवसाच्या प्रमाणपत्रावर सही शिक्का दिला तर त्याची नोंदणी सोपी होईल. तसंच आपण वरती मंडळाला एक दहा हजार नाका पुस्तिका, म्हणजे बाबा आमचे स्वतः अधिकारी बाबा एका ठिकाणी काम चालू आहे तर तिथे जातील कामगार खरंच काम करतोय तर त्यावेळेस तिथं नकार पडताळणी करून किंवा नव्वद दिवसाचे जे प्रमाणपत्र आहे ते नाका पुस्तिका म्हणतो आम्ही त्याला, ते देखील म्हणजे त्याची नोंदणी होऊ शकते की आपण जे लाभार्थ्यांना म्हणजे लाभ भेटलेले नाही तुमचं म्हणण्याप्रमाणे, बरोबर, जे जेन्युइन लाभार्थी त्यांच्यासाठी आपण ते केलेलं आहे. आपण मंडळाला मंडळाचं वरून आले की बाबा मंडळानेच पुस्तकं पाठवली तर उत्तम, नाही तर आपण इथंच त्यांनी जर आदेश दिला आपणच आपल्या पातळीवर छपाई करून घेऊन त्यांची नोंदणी करणार आहोत. जे दुसरे जे काही बोगस आहे तर त्यासाठी आपण काय केले, सर्व ग्रामपंचायतींना पत्र लिहिले की बाबा ज्या ग्रामसेवकांनी सही शिक्के दिले होते, उदाहरणार्थ हे ग्रामसेवक होते आपण गृहीत धरू, त्यांनी शंभर कर्मचारी हे कामगारांना दिले होते की नव्वद दिवसाचे प्रमाणपत्र, तर आपण त्यांना पत्र दिले, त्यांच्याकडून अहवाल मागवले की खरंच तुम्ही दिले होते, नाही दिले तर आपण त्यांचा प्रोसिजर करतोय, त्यांना ग्रामसेवक म्हणतोय की बाबा ह्यांना मी सही शिक्का दिला नव्हता, आपण हे वरती मंडळाला कळवणार आहोत की बाबा त्यांची कामगारांची नोंदणी रद्द करा, कारण ते बोगस. त्यानंतर आपण आता जे क्लेम संदर्भात आजच तुम्ही जाणार टपाल तर दाखवत नाही, काही मेडिकल कॉलेज असतील <clears throat> जे जे लाभ आहेत मोठे इंजिनिअरिंग कॉलेजेस आहेत त्यांचं बोनाफाईड आपण ते कॉलेजेसला पत्र लिहिलं की बाबा खरंच तुम्ही बोनाफाईड इश्यू केले, तर काही कॉलेजेसचं म्हणणं आम्ही केलेलं आहे, काहींचं म्हणणं नाही, तर ज्यांच्या बाबत नाही असं उत्तर येईल आपण त्यांच्यावर देखील कारवाई करणार आहोत.
बघा सर, हा देश संविधानानुसार चालतो आणि ह्या देशामध्ये साडेसहा लाख हुतात्मे झाल्यानंतर स्वातंत्र्य मिळालं आणि आमच्या संविधानावर विश्वास आहे आणि त्या संविधानाच्या ताकदीवर आम्ही बोलतोय की शहरामध्ये जी दलाल होतात, ज्या असा आरोप आहे की त्याचा या कार्यालयाशी त्याचा अटॅचमेंट आहे आणि त्याच्या मार्फत गेलं तर काम दोन दिवसात होते. आता एक माणूस गेला बाहेर, त्या ते ओरिजिनल गवंडी, त्यानं एक महिन्या एक वर्ष त्यानं नोंदणी केली आणि नंतर एकच दिवस लेट झाला होता तर त्याला त्याचा प्रस्ताव नाही स्वीकारला. तर नाही सर, मला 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 पूर्ण करायचं
नाही, आता त्याच्यात काय होतं, समजा एक वर्ष जर हा कसं व्हायचं त्याचं जर संपला असेल व्हॅलिडिटी शेवटी, बरोबर, तर आता हे आमच्या हातात नाही, ती शेवटी सिस्टीमला प्रत्येक येणार नाही. जर असं गृहीत धरू तुमची नोंदणी एक जानेवारी ते एकतीस डिसेंबर पर्यंत वैध आहे, तर तुम्ही पुढच्या वर्षी एक जानेवारीला जोपर्यंत रिन्युअल होत नाही तोपर्यंत अर्ज हे करू शकत
सर सर ते विषय नाही त्याचा.
मान्य सर. मला हे म्हणायचं आहे की त्यानं रिन्यू साठी केलेला अर्ज जर दोन वर्ष त्याची दखल होत नसेल, त्याच
हो. नाही, तसं असेल तर नक्कीच. जर दोन वर्ष तुम्ही म्हणत असाल तर आमच्या कार्यालयाने किंवा जे संबंधित आरो असतील त्यांनी दखल घेतली नसेल तर आरो तो पूर्णपणे चुकलेला आहे.
पाच वर्षे झालं त्या बिचाऱ्याला आणि त्याला दीड हजार मागतात दरवर्षी.
अच्छा,
अशी कोणती फी आहे दीड हजार?
नाही, कोण मागतो दीड हजार दलाल?
दलाल लोक.
तर नाही, तेच की आहे ना, दलालांची साखळी तोडण्यासाठीच आपण हे नाका पुस्तिका आहे किंवा ग्रामसेवकांना हे करायचं किंवा तुम्ही सही शिक्का द्या, तेच होतं, नाका पुस्तिका आम्हीच जर दिल्या, प्रॉब्लेम कुठे येतोय कामगारांना की कामगारांना सही शिक्का मिळत नाही, म्हणजे मेन की नोंदणी करण्यासाठी. बाकी डॉक्युमेंट तर काय आधार कार्ड वगैरे सगळ्या कामगारांकडे आहे, आपण तेच तोडण्याचा प्रयत्न
बरं, आजपर्यंत तुमच्याकडं असं किती निदर्शनास आलं की जी लोक बोगस होते,
सर विशेष
हो
असं एक दोन आलंच की नाही?
आहे. आपण त्यांच्या बाबतही मंडळाकडे मार्गदर्शन मागवले कारवाई करायला. तर मंडळानेच पूर्वी हे केलेलं आहे की काही दक्षता पथक नेमलेली जिल्हास्तरीय.
म्हणजे सर
आता लातूरचं दक्षता पथक आपल्याकडे येऊन आपल्याकडे जे आपण जी कारवाई केलेली किंवा तक्रारी आहे त्या अनुषंगाने ते कारवाई करते.
सर हे बोगस प्रमाणपत्र आले ना, तर मग त्यांची कशी काय नोंद करा घ्यायला तुम्ही कसं
हा, तसं काय
सर मला काय म्हणायचं आहे,
नाही नाही, मग तुमच्या विषयाकडे मी जाणार आहोत. आता बघा, मला तुमचा अधिकारी हवाय. या ग्रस्तानं त्यांच्या गावात मजरे सांगलीमध्ये दलालानं नोंदणीला दीड हजार रुपये घेतले
तुमचं नाव?
माझं नाव सुधीर हनुमंत फुलारे आहे.
अच्छा, तुम्हाला पत्र काढलंय मला वाटतं
आणि
ऐका ना
तुमचंही.
आणि त्याच दलालानं परत भांडी द्यायला म्हणून अजून दीड हजार घेतले.
हा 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 अच्छा, हो हो
तर तुमचा अधिकारी जाऊन तिथं काहीच केलं नाही, का केलं नाही?
ऐका ना सर, सविस्तर बोलतो. मी तुमच्याकडे तीस पाच दोन हजार पंचवीस रोजी तक्रार केली, बरोबर.
हो हो
त्यानंतर मॅडमने मी इन्स्पेक्शन केलं.
हो
त्या तक्रारमध्ये असं सिद्ध झालं की त्या प्रत्येकी माणसांनी रजिस्ट्रेशनला आणि भांडी संचासाठी तेरा तेराशे रुपये डबल दिले.
हो अच्छा, हा
याची तक्रार मी तुमच्याकडे केली.
हो त्याच नाही तुमचं हो हो मला वाटतं एक जिल्हाधिकारी साहेबांकडे आपण तक्रार केली होती त्या संदर्भात.
तर या तक्रारीवर तुम्ही कुठलं पाऊल उचललं? ठीक आहे, हो हो.
हा, त्यांनी मी भेटलो. मला वाटतं त्यावेळेस तुम्हाला तिथं बैठकीला बोलवतात का काही, पण तसं नाही झालं. तर त्या संदर्भातच या आठवड्यात आपण तुम्हाला बुधवारी चौकशीसाठी बोलवलेलं, म्हणजे की बाबा तुमचं नक्की काय म्हणणं आहे आणि हे ह्या आणि पुढच्या आठवड्यात आपण हे जाऊन ज्या महिलांवरती मला वाटतं अन्याय झालेला आहे किंवा ज्यांचे पैसे घेतलेले आहेत आपण त्यांच्याही गावात घेऊन जाऊ, आपण ते पण
आणि जे एजंट आहे व्हेरिफिकेशन कोण करतं? मला काय म्हणायचं, हा
कसं असतं तुम्हाला मी प्रोसिजर सांग, नोंदणीची प्रोसिजर सांग की कामगारांनी स्वतः जी वेबसाईट आहे त्याच्यावरती अर्ज भरायचा, त्याच्यावर त्याचे जे काही डॉक्युमेंट्स असतील ते तो अपलोड करतो आणि तिथून पुढे कामगार स्वतः एक तारीख निवडतो.
हा ठीक, बरोबर, हो
आपण जे काय केले मंडळाने प्रत्येक तालुक्याने सेंटर केलेले आहे, डब्ल्यू सी सेंटर म्हणतात त्याला.
बरोबर, हो
तर ती तारीख सिलेक्ट करणार, तो कामगार तिथे जाणार, त्याचे जे काही कागदपत्र आहेत ओरिजिनल तिथे तो दाखवणार, मग तिथून ते येस करणार.
हा
मी समजा बरोबर असेल काय, जर काही त्रुटी असतील तर त्याला सांगणार. तिथून पुढे तो जो अर्ज आहे तो आमच्या आरओच्या डेस्कला येतो, जो नोंदणी अधिकारी असतो त्याच्या डेस्कला येतो.
हा
त्याला जर तिथे काही त्रुटी वाटली तर पूर्वी असं क्लेरिफिकेशन होतं की बाबा आपण क्लेरिफिकेशन मागू शकत होतो, परंतु आता तुमच्याकडे दोनच पर्याय राहतात, एक तर तुम्ही अर्ज स्वीकृत करा किंवा रिजेक्ट करा.
हम्म
आणि काय होतं की जर तुमच्या पुढे एकच अर्ज दिसतो म्हणजे आरोपी, जर त्याला तो अर्ज एक्सेप्ट किंवा रिजेक्ट नाही केला तर पुढचा अर्ज दिसत नाही.
हम्म
म्हणजे जर समजा छोटी एखादी त्रुटी जरी असेल किंवा त्याला वाटत असेल नियमात नाही बसत, त्याला रिजेक्ट करण्याशिवाय पर्याय नाही, कारण त्याला पुढचे अर्ज निकाली काढावायचे असतात.
बरं, तुमचं म्हणणं बरोबर आहे. पण मी काय म्हणतोय, मी मजरे सांगवीचा ग्रस्त आहे, बरोबर.
हो
कामगार आहे, तर मजरे सांगवीच्या कामगारांना कंधार तालुक्यातल्या ग्रामसेवकाचं प्रमाणपत्र चालतं का?
नाही.
हा, मग ज्यावेळेस हे सबमिशन केलं जातं त्यावेळेस तिथे नव्वद दिवसाचं सर्टिफिकेट असतं ऑलरेडी.
हो. हो.
मग ते तुम्ही पाहता की नाही? That's in तुमचे लेबर ऑफिसर पाहतात का नाही?
हो.
मग ते जर नाही पाहता जर केलं तर ते एखाद्याला लेबर कार्ड भेटणं गरजेचं आहे. आणि पाहिल्यानंतर ते त्रुटीत पडणार आहे ना, मग ते डोळे झाकून काम करतात का आपले ऑफिसर?
हो.
नाही नाही फुलारी सर, थांबा तुम्ही.
असं
सर, मला तुमचा लेबर ऑफिसर पाहिजे ज्यानं मद्रे सांगवीला जाऊन इन्स्पेक्शन केलं.
हा.
काय प्रकार यांच्या आरोपात काही तथ्य होतं की नव्हतं, तर त्याला बोलवा इथे.
हा.
काही त्याचा त्यानं इन्स्पेक्शन केलं, याचे आरोप खोटे निघाले की खरे निघाले?
नाही, त्यांनी इन्स्पेक्शन केलं, त्यांनी अहवाल पाठवलाय. त्यानंतर मला परत वरून सांगण्यात आले की तुम्ही एक हे करा, चौकशी करा काय असेल, आणि त्याचा अहवाल आपण वरती पाठवू. जो काही शेवट पूर्ण अहवाल होईल आम्ही तुम्हाला तो अहवाल देऊ, तुम्हाला देऊ.
म्हणजे नंतर चौकशी करावं लागेल का?
नाही नाही सर, मला एक सांगा तुम्ही, या कार्यालयाला कोणतेच कारवाईचे अधिकार नाही.
कशा संदर्भात
जर समजा तुमच्या यंत्रणेचा कोणी गैरवापर करत असेल तर त्याच्यावर कारवाईची काहीच तरतूद नाही.
नाही आहे ना, आम्ही त्यांच्यावर एक म्हणजे तुम्ही मला सांगा तुमचं म्हणजे नक्की म्हणणं काय, कुणी गैरवापर केला?
ते काय सांगतात ना, त्यांच्या गावामध्ये दीड हजार रुपये घेतले.
प्रायव्हेट एजंट. आता सर मी काय म्हणतो, ही जी प्रोसेस आहे ना तुमच्याशी कनेक्टेडच आहे बरं का, या ऑफिसशी कनेक्टेड आहे.
हा हा हा.
मग एखादा पर्टिक्युलर व्यक्ती एजंट म्हणून काम करतो, मग त्याची अशा ऑफिसची रिलेशन काय?
नाही नाही फुलारी सर, तुम्ही कनेक्टेड म्हणूच नका.
हा
मला फक्त आता कामगार जे अधिकारी आहे ते इथं हवाय, त्यानं काय इन्स्पेक्शन केलं आणि थांबा तुम्ही नका बोलू.
हा नाही ठीक आहे.
आणि जर केलंय आणि जर सत्य आहे की काहीतरी घोळ झालाय, निष्पन्न झालंय, तर मग त्या त्या जे एजंट आहे ज्यानं पैसे घेतले त्याच्या विरुद्ध तुम्ही तक्रार का नाही केली?
नाही मग तेच मी तुम्हाला सांगतोय. आता त्यांनी जे मी तुम्हाला तेच सांगतोय की त्यांनी जे इन्स्पेक्शन केलं होतं त्याचा अहवाल वरती पाठवला त्यांनी. त्याचं मग वरून मला परत आले की तुम्ही एकदा, कसं असतं आपण, हा मी आता त्यामुळे ह्या दोन आठवड्यात पूर्ण चौकशी करून एक वरती अहवाल पाठवणार आहे वरती. मग आपण त्यांचं जर लक्षात आलं की निदर्शनास आलं की सखोल चौकशी करून, आता मला वाटतं त्याच्यात फक्त एकच बाजू होती ऐका, हा
नाही सर, तुम्ही आम्हाला मिसगाईड करताय. तुम्हाला इथं खुर्चीत बसवले अधिकार देऊन, आणि आता तुम्ही म्हणताय की मी वरतून परमिशन मागतोय.
हो नाही, मला वरून अहवाल मागवलेला आहे.
मिस तुमच्या यंत्रणेचा जर गैरवापर झाला तर तुम्हाला अधिकार दिले असते,
नाही नाही मी तुम्हाला तेच विचारतोय, त्यांचं काय म्हणणं आहे, जे एजंटने हे केलेलं आहे बरोबर, आपण ते एजंटवरती कारवाई करू ना.
पण कधी?
हा तेच त्यासाठी तर तुम्हाला मी म्हणतोय दोन आठवडे आता ह्या ह्यांनाच परवा चौकशीसाठी बोलू, म्हणजे त्यांचं काय म्हणणं आहे हे जाणून घेण्यासाठी बोलवलेलं. त्या आठवड्यात मी स्वतः तिथे जाणार आहे तुमच्या मौजे सांगवीला. तिथे ज्या महिला आहेत त्यांचा परत जबाब, ते एजंटलाही बोलून घेणार आहे की ज्याच्या विरुद्ध तुम्ही तक्रारी दाखल केलेल्या आहेत, मला वाटतं दोन नाव दोन तीन नाव आहेत काहीतरी, त्यांचाही जबाब नोंदवून आपण त्यावरती अहवाल पाठवून देणार आहे.
एवढ्या मोठ्या प्रमाणावर शासनानं दखल घेतली वरतून, काल परवा बातमी सुद्धा होती, एवढं असताना तुम्ही एवढे निर्धास्त कसे सर? आता तुमच्या प्रकरणाला किती महिने झाले?
एक दीड महिना.
एक मिनिट,
अजूनही तुम्हाला दोन आठवड्याचा जावायचं.
नाही तर आपण चौकशी करूया
अजून घ्यायचं चौकशी.
मला अधिकारी दाखवा ना सर, त्यांनी काय चौकशी केली बघू द्या ना आम्हाला. पण गेलाच होता नाही त्या गावामध्ये. याच्या आम्ही याची बाजू आज खरी मानत नाही, आरोप कोणी करू शकतो
नाही, बरोबर.
मॅडम.
आणि सर, एजंटचं काम गॅरंटी नव्हती, सामान्य माणसाचं कामच होईना हे.
असे असे तुमचे आरोप होते, जनतेचे आरोप तुमच्याकडे आले,
नाही, नाही, बरोबर आहे तुमचं म्हणणं, बरोबर आहे शंभर.
सामान्य माणसाचं ते पडूनच राहते ग्राम.
ते असे जनतेचे आरोप होतात. तर फुलारी साहेब तर म्हणले की थेटच अटॅचच होतं ते एजंट, आपण तसं म्हणूही नाही.
हा.
फोटो एकाचा, नाव एकाच, कास्ट दुसरी आणि कास्ट त्याच्यावर मेन्शन दुसरं, असं कसं घडू शकतं? काहीतरी त्याचा पुरावा असेल ना कागदपत्री का नसतो?
नाही आता ह्याच्यात काय होतं म्हणजे अर्जात म्हणताय का तुम्ही?
हा अर्जामध्ये
अर्जात काय होतं, कामगार स्वतः अर्ज भरतो सर.
बरोबर आहे तुमचं म्हणणं, पण त्याला आता आधार कार्ड अटॅचच असतं ना.
आपण आधार कार्डवर तुमचे तुम्ही म्हटला ना की बाबा एका त्याची जात वेगळी आणि त्याच्या वेगवेगळं, बरोबर?
नाही, जातीचा प्रश्न वेगळा झाला, पण फोटोचा
हा, मग त्याचा आपण तिथे लाईव्ह फोटो घेतो ना.
मग लाईव्ह फोटो घेताना तुम्ही त्या मी ज्यावेळेस डाउनलोड केले, असे बरेच काही फॉर्म डाउनलोड केले, त्या कामगाराचं व्यक्तिचित्र दुसरं आहे आणि फोटो दुसऱ्या व्यक्तीचा आहे.
अच्छा,
छायाचित्र दुसरं.
हा, छायाचित्र दुसरं.
आधार कार्ड वरती वेगळं छायाचित्र आहे आणि त्याच्या बांधकाम कामगार.
तो फॉर्म जे मेन्शन केलाय तुम्ही, तो वरती तुम्ही फॉर्म देता ना भरायला, त्या फॉर्म वरती छायाचित्र वेगळं आणि व्यक्तिचित्र वेगळं, असं का बरं?
हो, हम्म. ते आता काय होतं, ज्या फॉर्मवरती त्यांनी कामगारने जो फोटो त्याचा कधीचा दिला असेल आणि तिथं जो लाईव्ह फोटो घेतला जातो तो वेगळा.
हा, मी ऍग्री करतो, बरोबर आहे तुमचं म्हणणं, पण मी दुसरा आहे आणि माझं छायाचित्र दुसरं आहे असं नाही समजत का व्हेरिफिकेशन मध्ये?
ते म्हणजे तालुका सेंटरला आपण तशा सूचना देऊ की बाबा ज्याचा फोटो तुम्हाला तर कसं होतं संदिग्ध वाटत वाटत असेल तर त्याने तिथे तसं कळवावं, तर आपण तालुका सेंटरला कळवूया.
नाही.
मॅडम, आमचा तुमच्याकडं काही तुम्ही आम्हाला उत्तर पाहिजे की या ग्रस्तानं धाडसानं या व्यवस्थेमध्ये इतक्या मुद्दल झालेल्या व्यवस्थेमध्ये या ग्रस्तानं तक्रार केली एका एजंटाच्या विरुद्ध, त्यांनी पैसे घेतले म्हणून, आणि तुम्ही त्याचं इन्स्पेक्शन केल्याचं आम्हाला कळले त्याच्याकडून. तर तुम्ही खरंच त्या गावी गेल्या होता का? त्याच्यामध्ये तुम्हाला काय काय आढळून आलं?
अ, ह्यांनी कंप्लेंट केली होती. अ, म्हणजे कंप्लेंट केल्यानंतर अ, ते मला भेटायला पण आले. अ, अ, हे मला भेटायला आले. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की अ, लिहून घेतलं. मग मला असं वाटलं की हा गंभीर प्रकार आहे आणि त्यांनी मला रिक्वेस्ट केली की गोपनीयता ठेवा, कोणालाच नाही. म्हणजे आता म्हणजे त्यांना असं वाटलं की रिस्क.
तक्रार करतेची गोपनीयता ठेवा.
हा, त्यांनी सांगितलं की गोपनीयता बाळगा, की त्यांना आमच्या कार्यालयावर मे बी विश्वास नव्हता असं असल्या टाईपमध्ये ते बोलले. मग त्याच्यानंतर मी स्वतः गेले लवकर, म्हणजे सात आठ वाजता मी निघाले घरातनं. मी तिथं भेटले महिलांना तिथल्या, त्यांचं व्हिडिओ पण बनवले, त्यांचं लेखी पण घेतलं, त्यांच्या सह्या वगैरे. त्याच्यात असं आढळलं की संबंधित महिला ज्या आहेत त्यांनी व्याजाने पैसे काढून एका व्यक्तीला चार साडेतीन ते सहा हजार असं वेगळ्या वेगळ्या महिलांनी वेगळे वेगळे रुपये त्या व्यक्तीला दिले होते किटसाठी किंवा नोंदणी, सगळ्या टप्प्याटप्प्याने त्यांच्याकडनं पैसे आकारले गेले होते. आणि दुसरी गोष्ट, त्यांच्या जो नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र आहे ते पण त्यांचं खोटं दिलं होतं त्या महिलांना. मग त्याच्यानंतर मी ते सगळं लेखी त्यांचा अहवाल घेतला आणि तो मुंबई ऑफिसला पाठवला होता. त्याच्यानंतर त्यांच्यावरती एफ I R करण्यासाठीची परवानगी मागितली.
तुमची परवानगी तुम्हाला साहेबांची लागते का?
हा, म्हणजे आता कसं होतं की सरांना पण दिली आणि वरती पण दिली.
तुम्हाला परवानगी तर ऍक्च्युअल सरच देतील ना.
मॅडमनी सांगितलं तसं गोपनीय बाब असल्यामुळे मॅडमनी अर्ज डायरेक्ट त्यांना पाठवला मुंबईवर.
हा हा पण
आता मुंबई कार्यालयाने मला पाठवलं ते की एक नाही नाही मी तुम्हाला तेच नाही नाही आता कसं होतं, मॅडमनी डायरेक्ट त्यांना वरती पाठवण्या पाठवल्यामुळे मला ते परत आलेलं आहे की बाबा तुमचा काय अहवाल आहे तो करून पाठवा.
नाही सर, गोपनीय काय या प्रश्नाशी गोपनीय, तुमच्याशी काय गोपनीय? तुमची परवानगी दिली नाही म्हणून ते वरती गेले आणि म्हणून तुमचा अहवाल मागितला गेला.
नाही नाही तसं नाही झालं, तसं नाही.
नाही, ह्याच्यात ह्याच्यात काय झालं की दोन नाही, हा हा पण दोन गोष्टी आहेत.
त्यानं पैसे घेतले हे निष्पन्न झाले आता अधिकृतरित्या.
परवानगी जी मागितली ना एफ I R करण्याबाबत जे पण प्रकरण आहे ती ते तुमच्याकडेच मागितली आहे परवानगी.
ते आपलं आपण ह्या आपण ह्या प्रकरणाबाबत बोलतोय.
आणि ह्या प्रकरणाचा अहवाल तो ह्या म्हणजे ओव्हरऑल सगळ्या प्रकरणाचा जो आहे एफ I R करण्याबाबत तो वेगळं पत्र दिलेलं आहे. आणि
बरं सर, मला अजून एक माहिती पाहिजे. बघा, ही अत्यंत गंभीर बाब आहे आणि तुम्ही तुमच्या कर्तव्याबाबत जागरूक नसल्याचं हे लक्षण आहे. तुम्हाला ऑफिसर्स अधिकार परवानगी मागतोय आणि तुम्ही ते प्रलंबित ठेवताय. दुसरी एक गोष्ट, तुमच्या कार्यालयात विशाखा समिती कोण आहे? नेमली काय
आहे आहे.
आहे? कोण आहे अध्यक्ष त्याचे?
मॅडम
तुम्हीच अध्यक्ष आहे. तुम्ही सुरक्षित आहे तर काय तुमच्या तक्रारी येतात?
हा, मी अ, आता काय म्हणणार, मी आहे सुरक्षित ॲज अ लेडी म्हणून, पण एजंटाचा तो त्रास आहे म्हणून मी पोलिसांना पत्र दिलं.
आता सगळे लोक बघतायत हे लाईव्ह सर, आणि एक अधिकारी तुमच्या कार्यालयातला कर्मचारी भयभीत आहे ही वस्तुस्थिती जाऊन पोलिसांना ते इन्फॉर्म करतात एजंटाच्या बाबत.
तुम्ही काय होतंय, तुम्ही ऐका, तुम्ही एक चुकीचं मॅडमनी पूर्वी सुरुवातीला सांगितलं की मी सुरक्षित आहे, तुम्ही त्याचा पुढचा लगेच दुसरा अर्थ काढून की भयभीत.
ही अ, जो ऐका ना, दिशा,
पोलिसांना पत्र दिलं ना, तुम्हाला भीती वाटली ना,
ऐका ना,
अ, ती इंटरनल असं नाहीये, ऐका ना, ती जी आहे ना दलाल, हा कार्य, हा एजंटाकडनं आहे.
कार्यालयीन भीती नाही तुम्हाला, पण एजंटाकडून भीती आहे ना, एजंटाकडून भीती आहे.
त्यांनी
कारण अ,
तर
आता ही एजंटांचा जो विषय आहे तो वरती आमच्या कामगार मंत्र्यांनीच सांगितलं आहे की बाबा एजंटांवरती कारवाई करा. त्यासाठी तुम्हाला तेच मी म्हटलं की दक्षता पथक आपल्याकडे लातूर जिल्ह्याचं दक्षता पथक आपल्याकडे इन्स्पेक्शन येणार आहे.
आता ह्याच्यात काय झालंय, अ, ह्याच्यात काय झालंय माहिती का, आम्ही
आणि
बरं भारत मला
दलालांना दलालांना एंट्रीच बंद आहे आमच्या कार्यालयात सध्या. अ, पण ते काय करतायत की अ, बाहेर नाही का, बाहेर गेट वगैरे, इकडून एक गेट आहे, इकडून इकडचं एक गेट आहे, तिकडच्या गेटच्या तिथे तर थांबतात किंवा चहावाल्याच्या. आता आतमध्ये मागे तीन तीन महिने किंवा चार महिने, म्हणजे मी जेव्हापासून आले दलालांना एंट्रीच बंद आहे. ते पोलिसांना पत्र का दिलं? कारण अननेसेसरी पॉलिटिशियन वगैरेकडे जाऊन फोन ला करायला लावतायत. म्हणजे पॉलिटिशियन मला फोन करतायत की अ, गरीब लोकांना, आता मी त्यांना कसं सांगणार ना की अ, हे जे एजंट आहेत ते गरीब लोकांसाठी लढत नाहीयेत म्हणून.
हा ती एजंट लोक पॉलिटिशियन त्यांचं बी हे
हा, पॉलिटिशियनचे फोन येत आहेत.
त्यांची गैरसमजुतीतून फोन येत असतील ना, हे त्याला पटवून सांगत असतील की आम्ही काम करतो गरिबांसाठी. तर
असे वेगळ्या वेगळ्या अ, सगळ्या पॉलिटिशियनकडे जाऊन फोन करायला.
तर मग तुम्हालाही काही त्रास झाला का सर एजंटाकडून?
मला त्रास होतोय ना, मला पर्सनली फोन येतो.
बघा सर,
हा, तुम्ही ते काय ते प्रकरण निकाली काढा, माघारी घ्या आणि तुम्हाला वैयक्तिक काय तुम्ही देऊ. मी म्हणलं मी आजपर्यंत संविधानाने दिलेले अधिकार आहेत, जे मानवी अधिकार आहेत त्याचा वापर करतो,
नाही नाही तसं हा हे करूच नका, मी त्यांच्या बळी पडूच नका.
आता ही जे अ, आता इथे पण तीन
पण मला मेंटली टॉर्चर केलं जाते फोनवर. एका अशा अनेक पॉलिटिशियन्सचे फोन येतात, तालुका लेवलच्या अध्यक्षांचे फोन येतात.
अच्छा,
हे इथपर्यंत होतं.
हम्म.
माझी मानसिक स्थिती खराब होत चालली आहे.
तर आता ह्या प्रकरणी मजरे सांगवी प्रकरणी संबंधित दलालावर कधीपर्यंत कारवाई होईल?
एक दोन आठवड्यात मी चौकशी सगळी चौकशी करतो आणि चौकशी अंती मग आपण जर कारवाई करायची असेल.
तुम्हीच केली की सर चौकशी, तुमच्याच अधिकाऱ्यांनी केली.
सर, मॅडमनी चौकशी केली होती, मॅडमनी अहवाल वरती पाठवलाय, वरच्या कार्यालयाने मला आता स्वतः तुम्ही चौकशी करा असा आदेश दिलेला आहे. मी तुम्हाला तेच सांगतो, दोन आठवड्यात मी चौकशी करून अहवाल सादर करणार आहे.
तर याबाबत मला एक बोलायचंय की सरकारनं या प्रकरणावर हस्तक्षेप केलाय, खरा केलाय, पण आता त्यांनी लातूरची समिती इथं तपासायला येणार असं कळतंय.
म्हणजे हा.
आता हे मोबाईलचं युग आहे. जे नांदेडमध्ये भ्रष्टाचार झाला ते लातूरमध्ये का झाला नसेल काय? लातूरमध्ये झालाय ते उस्मानाबादमध्ये झाला नसेल काय? मग उस्मानाबादच्या टीमनं लातूरमध्ये चौकशी करायची आणि नांदेडच्या टीमनं परभणीत चौकशी करायची, याच्यात काय तथ्य आहे?
एकच मिनिट, एकच मिनिट, एकच मिनिट.
काय तथ्य? जर खरंच चौकशी करायची असेल, भ्रष्टाचार थांबवायचा असेल तर याच्यामध्ये एखाद्या खाजगी संस्थेला इन्स्पेक्शन करायचे अधिकार दिले तर बाहेर येईल. हे तर काय मला काही सरकारचं काही लक्षणं चांगले वाटत नाही. आणि सर, तुम्ही लवकरात लवकर त्या मजरे सांगवी प्रकरणात कारवाई करावी. आम्हाला अशी माहिती मिळाली की जी लोक थेट निमशासकीय संस्थांमध्ये नोकऱ्या करतात त्यांनी लाभ घेतले तिथून आणि मोठे लाभ घेतले.
नाही, जर कसं आहे ना, तुमच्याकडे म्हणजे आम्ही आमच्या पातळीवर चौकशी करतोच आहे.
सर आम्ही
जे शासकीय किंवा निमशासकीय कर्मचारी असतील, तुमच्याही माहिती जर कोणी असतील की बाबा यांनी लाभ घेतलेला आहे तर आम्हाला तत्काळ कळवा, आम्ही तर कारवाई करूच. वरती शासनालाही कळू की बाबा शासकीय कर्मचारी असताना बांधकाम कर्मचारी असल्याचा लाभ कसा काय घेतला.
सर बघा, शासनानं तुम्हाला एवढा मोठा अधिकार दिला, एवढा मोठा पगार दिला, एवढं ऑफिस दिला आणि नंतर ही जबाबदारी दिली. मला सरकारनं या संविधानानं काय दिलं? मी सकाळी ज्वारीची भाकर आणि पिठलं खाऊन आलो आणि आम्हाला तुम्ही आम्हाला आमचं काम फक्त तुम्हाला हिंट देणं काम आहे.
नाही, मी तुम्हाला तेच म्हणतोय, आम्ही आमच्या पातळीवर करतोय, पण जर तुमच्याकडे काही असेल, नाही मी तुम्हाला तेच म्हणतोय, आम्ही आमच्या पातळीवर चौकशी करतोच आहे.
आम्हाला पुरावे नका मागू तुम्ही.
नाही नाही, आता कसं होतं, शेवटी तक्रार आज आम्ही आमच्या पातळीवर करतोच आहे.
गेला बिचाऱ्यानं पुरावा तर त्याला तुम्ही लोंबकळत ठेवलं.
त्याच्यामध्ये ह्यांच्या तक्रारीमध्ये तीन जण दोषी होत आहेत आता.
तीन जण
हो, त्याच्यामध्ये तो ग्रामसेवक पण दोषी आहे ना, ज्यांनी नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र दिलं.
हे
तर त्याच्या.
मी M P S C student पण आहे. मी ज्यावेळेस या गोष्टीची तक्रार केली त्यावेळेस याच्यावर स्टडी केली आणि आमच्या गावातून जेवढे फॉर्म सबमिट झाले तेवढे मी चेक केले, त्याच्यावर फोटो कोणाचा दिले, नाव कोणाचं दिले, या सगळ्या गोष्टीचा पुरावा आहे.
भारत संपून संपून टाका.
आणि हे पुरावे सादर केल्यानंतर आपल्याकडून अपेक्षा काय करावी की कारवाईची काय पूर्ण अपेक्षा काय करावी की असे पूर्ण हे एजंट पुन्हा तयार.
नाही.